लातूर पोलिसांनी पकडलेल्या टोळीकडून 9 गुन्ह्यांची उकल, 24 लाख 80 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. याबाबत अधिक माहिती अशी की, दिनांक 2 ते 3 ऑगस्टच्या मध्यरात्री रात्रगस्त दरम्यान औसा व भादा पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने बीड जिल्ह्यातील एका सराईत गुन्हेगाराच्या टोळीला घातक शस्त्रासह ताब्यात घेतले होते. यामध्ये आरोपी नामे रिहान मुस्तफा शेख, वय 20 वर्ष, राहणार गौतम नगर, परळी जिल्हा बीड. अन्वर जलालखा पठाण, वय 24 वर्ष, राहणार गौतम नगर, परळी जिल्हा बीड. हाफिज मुमताजुद्दीन शेख, वय 36 वर्ष, राहणार आझाद नगर, परळी जिल्हा बीड. सादिक मोहम्मद यासीन मोहम्मद, वय 44 वर्ष, राहणार जुना बाजार, बीड जिल्हा बीड. फारुख नबी शेख, वय 27 वर्ष, राहणार बार्शी नाका, बीड अशांना त्यांच्या मालवाहू लीलँड टेम्पो क्रमांक MH 44 U 3298 व त्यामध्ये दरोडा टाकण्यासाठी उपयोगात आणण्यासाठी बाळगलेले धारदार लोखंडी शस्त्रे, काठ्या, कटावणी, लोखंडी पाईप, तीन बनावट नंबर प्लेट, ग्राइंडर मशीन, लोखंडी साखळी व इतर साहित्यासह अटक करण्यात आली आहे. तर त्यांच्यासोबत इतर तीन आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले होते. नमूद आरोपींनी औसा, किल्लारी, भादा, रेणापूर, चाकूर, अहमदपूर तसेच शेजारील राज्यांमध्ये घरफोडीचे गुन्हे केल्याचं कबूल केले होते. फरार आरोपींच्या शोधासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक रवाना करण्यात आले आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वातील तीन पथके सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत होते. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सदर टोळीतील आणखीन एक साथीदार नामे समीर शमशुद्दीन शेख, वय 30 वर्ष, राहणार मोमीनपुरा, खाजानगर, बीड याला 5,72,000 रुपयांच्या विविध प्रकारचा प्रतिबंधित गुटखा व एक 8 लाख रुपयांची इनोव्हा कारसह ताब्यात घेण्यात आले आहे. नमूद टोळीने लातूर जिल्ह्यात तसेच शेजारील जिल्हे बीड, परभणी, कर्नाटक राज्यातील बिदर जिल्ह्यातही मालमत्ता चोरीचे गुन्हे केल्याचं निष्पन्न झाले. त्याप्रमाणे पुढील तपास सुरू असून आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत. पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात सदरच्या टोळीतील उर्वरित फरार आरोपींचा शोध घेण्याकरिता स्थानिक गुन्हे शाखा तसेच पोलीस ठाणे भादाचे पथके रवाना करण्यात आले असून उर्वरित आरोपींना लवकरच अटक करण्यात येणार आहे.
रात्रीच्या वेळेस असा जो किमती मुद्देमाल होता, तर त्यांच्याकडे जे सगळे हत्यारं सापडले होते आपल्याला, ते तशाच पद्धतीचे हत्यार होते, कटावणे आणि ह्या सगळ्या गोष्टी की जे शटर्स आणि दुकानं फोडण्यासाठी वापरल्या जातात. तर या पद्धतीने जवळपास आपल्याकडच्या रेणापूर, चाकूर, वाढवणा, उदगीर शहर, किनगाव या 4 पोलीस स्टेशनच्या प्रत्येकी 1 आणि अहमद पोलीस स्टेशनच्या 3 असे एकूण 9 गुन्ह्यांची आपण त्याच्यामध्ये उकल करण्यामध्ये आपल्या या टीमला यश आलेलं आहे. तर या ज्या 9 गुन्ह्यांची उकल केलेली आहे, ह्या 9 गुन्ह्यांपैकी 6 गुन्हे हे घरफोडीचे आहेत आणि 3 गुन्हे हे चोरीचे आहेत. आणि या 9 गुन्ह्यांमध्ये एकूण 4 लाखाचा मुद्देमाल जो आहे तर तो 4 लाखाचा मुद्देमाल या 9 गुन्ह्यांमध्ये आत्तापर्यंत आपण हस्तगत केलेला आहे. आणि अजून इंट्रॉगेशन त्यांचं जे आहे तर ते इंट्रॉगेशन आपलं चालू आहे. त्या व्यतिरिक्त अजूनही काही ठिकाणी त्यांनी गुन्हे केलेले त्याच्यामध्ये निष्पन्न होतील, ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं लातूर शहर आजूबाजूचे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये बीड, परभणी, बिदर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा त्यांनी गुन्हे केले असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगाने सुद्धा आपला तपास त्या ठिकाणी चालू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.